तर मित्रांनो गुड मॉर्निंग. आज तारीख हा सव्वीस सव्वीस सत्तावीस काय मला मला इकडे माहीत नाही, पण भयंकर पाऊस हा. मी आता गावात गेल्यापासून यो सहावं की सातवो दिवस हा, पाऊस का थांबत नाही. हा बघा, सकाळपासून जो पाऊस पडता, म्हणजे ॲक्च्युली रात्रीपासून जो लागलो जास्त म्हणजे स्पीड पकडला ना ते आतापर्यंत आहे बघा, भयंकर नॉन स्टॉपेबल पाऊस आहे. दादाची गाडी घेऊन येले म्हटलं फिरीन बिरीन काय काहीच काय मिळत नाही फिरीन वगैरे. हो पुन्हा किती पाणी इला जरा बघून येऊया, का डाऊट हा. चला, असं जर पाऊस राहिलो ना तर यावेळी गणपती पाणी भरपूर असला, भरपूर. काय पोचला का पाणी ऑलरेडी. आणि यो बघा विहिरीचो राजा बघा, बेडकांचो राजा किती मोठा बघा. ह्यो तर बाहेर येऊ बघता भिजता तो. हे बघा, हे बघा, लय मोठं बाबा माझ्या, मस्त भिजता. तर मित्रांनो बाहेर बघा थंडगार पाऊस पडता झणझण, आतमध्ये आमचा रसिका करता पोळयो. तर काय म्हणतात आंबोळ्या पोळ्या काय म्हणतात? आंबोळी. हा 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 हे बघा असं थर लावले ना पोळ्यांचो, खाऊ घेवा. हे बघा काय चालू हा.
चाय जोडी चाय चाय बाबू.
नातू आजाक बोलवता आणि आजो बघा
ए बाबू, आंबे खाले आंबे घरात येऊन काय घेतलं?
फणस खाऊ घेवा, फणस कापू हा मेन म्हणजे भरपूर आहे, माका कापू लय आवडता. पावसा काय झाला काय माहिती बघा, अरे दिसता अजिबात ऐकत नाही पाऊस. तर मित्रांनो गुड इव्हिनिंग. आता मी आणि जरा अण्णा जाऊन येतो. चढणीचे मासे चढले असा काकी बोलल्यात, बघूया, बघून येतो चला. तर मित्रांनो, तर मी आणि अण्णा येईल वाकडे तालीमध्ये, पण आयुष्यात फर्स्ट टाइम येईल आहे. म्हणजे चढणीचे मासे मासे कधी तालीत तरी कधी नाही येईल याच्या अगोदर पकडू. हे बघा अण्णा तर गेलो पुढे, खाली काटेत भीती वाटतं. गेलो चिखलात पाय गेलो. हा या बघा पाणी बघा कडे. अरे बाबा माझ्या, या बघा. आणि या पाणी ह्याच्यात ना रे. हा खाय ना काय नाही येऊ मी मी नाही येते. हे बांधावर नाही येऊ, असं चालत ना. पाणी बघा काय आता पडू होता कडे. आणि आता पाणी चप्पल घातले मित्रांनो. हे बघा काय वातावरण बघा याला. आता ह्याकडनं कसं तरी येलंय मी, सगळ्या माती एकदम. हे बघा पाणी बघा, हे बघा. अन्न काय गेलो काय माहीत, हत की नाही मासे. हा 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 या बघा, स्वर्गीय सुख बघा, मस्त वाटतं पाणी. हे बघा ना मित्रांनो, पाणी बारीक आहे म्हणून चालला, पण भारी वाटतं. आणि पाणी पाणी सॉरी पाणी म्हणजे पाऊस बारीक आहे म्हणून थोडा जाऊक जमता. अण्णा पकडला वाटत. थांबा, भेटलो काय?
पाहिलो काय नाही बघितलं का होतो तर
होतो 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 मित्रांनो. या बघा अण्णा की मासो भेटलो. दादा दाखव,
छोटा मासा.
छोटो मासो आपण भेटलो. चढणीचो मासो पहिलो मी आलो.
इकडे होते मासा मासे एवढ्या पाण्यामध्ये ना
अण्णा दुसरं मासो भेटलो. खाया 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 अण्णा खाना लांब. अरे मोठो अण्णा मासो यो. दादा दादा
पळत
अरे बापरे, तू कसा बरोबर लांब ना.
काठी घेते हातात,
खयची काठी घेऊ,
पाय खाली टाकलं.
कशा ती काठी?
तर वातावरण मग काय हा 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 हा. अण्णाक भेटलो, अण्णाक भेटलो. हो तो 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 फडफडता. भेटलो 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 भेटलो.
खंय गेलो बघ.
काय होतो ना तुझ्या हाता हाताखाली
पाटी गेलो का बघ.
पाठी नाही अकडे होय तर नाही नाही हा गेलो कसं निसटत असतो अण्णा हयच जाणार काय?
वरती बघ.
ए अरे अरे मोठा लपलो. अयो अयो एक नंबर अण्णा दाखव. अण्णा शेवटी मोठं मासं पकडल्यान. तिथून हे बघा वातावरण बघा. हा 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 हा.
हे बघ.
आणि थंय पण होत मग वाटतं माप ते पण अण्णा त्याकडे उडतं बघ बघ.
तो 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 खाली येता बघा.
खया
माहिती थांब येता बघा, खाली येता होत्या.
इलेत ना तर. अरे बाबा अण्णा पाया खाली बघ. तो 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 बघ गेलो, तो बघ गेलो. दिसलो दिसलो.
काय गेलो बघ.
आणि बघा अण्णा आहे पकडते. हा पूर्ण बघा काय एरिया आहे. भेटलो. अरे लांब अण्णा जाळी फेकून पकडल्यान. एक नंबर. काय पाणी आहे बघा. बघा हे मित्रांनो, हे मापशे मासे आहेत. हे माप मासे हे बघा. हे बघा, हे बघा तुम्हाला दिसतं मध्ये बुडबुडे असे. ते बघा ते बघा ते बघा माप भेटले, माप भेटले.
इकडे लक्ष काय.
खया ओ बाबा बाबा हो रे ना भेटलो
थांब थांब ना.
सगळं. हय अण्णा हत ते बघ मित्रांनो. आता हे काय आला हे थोडा ना गावात आहे खाली. त्यांका लपू जागा बरी पटकन मी इथं. हे बघा भेटलो का रे?
रान आहे ना उंच.
मग रान असल्यामुळे तेवढा या होता.
काटे काय ती.
मग ठेवले पार्टीमध्ये. तर मित्रांनो जो पाऊस इलो, पावसा झाला भिजूक. ॲक्च्युली छत्री आणून विसरला. घाईघाईत निघालो आम्ही आणि लक्षात नाही इला माझ्या. आता अण्णा गेलो वरच्या साईडला आणि अण्णा माका बोललो अकडे मासे बघ. आता माझा काय झाला, अण्णाचं लक्ष माशांवर असल्यामुळे त्या काय मासे दिसतात. माझं लक्ष ब्लॉगिंगवर असल्यामुळे माका फक्त कॅमेरा दिसता, त्यात पाऊस पडता, त्यामुळे माशावर लक्ष प्रॉपर जात नाही. तर अण्णा आता बघूया तो इलो. भेटले अजून चांगले भेटले आणि मोठे मोठे मासे आहेत. मळी आहे एक नंबर मळी आहे मासे.
हे ह्यातनंच खाणं तर मध्ये मध्ये मिळतात तकडे हत म्हणा, पण तकडे थोडा पकडणं कठीण होऊन जातात ते पाणी आणि गवत असल्यामुळे प्रॉपर ना. हे फक्त थोडा गल वरती आणि पाणी थोडं खाली आहे, पण पटकन मिळतात. तिकडे थोडे वांदे होतात. हे बघा येलो परत पाऊस. हा ना छत्री आणू तरी वातावरण काय आता. तर मित्रांनो अण्णा का हे परत खाली मासं भेटलो.
छोटा मासा.
तरी अण्णा किती वर्षामध्ये मासे पकडतो ना?
लय वर्ष.
लहानपणी का मग पकडलं शिनाकडे या ठिकाणी.
भरपूर.
मित्रांनो अण्णाने लहानपणी बाबा माझ्या भरपूर मासे पकडायचे, म्हणजे असं अण्णा सांगतात. त्यांनी पुन्हा आयुष्य त्यांचा बालपण तर हयच गेला म्हणा. हे बघा आता आम्ही हकडे येला आणि हय दिसतं मॉप. खड्डो होतो बघ, कळत ना माका बाबो. हे करवंदा का रे? हा हा हे बघा मित्रांनो करवंदा.
काय बघ मासो मासो हलका काय बघ हलका काय
हा एक मिनिट थांब अण्णा, खराब असते करवंदा काय माहित. हम्म पलव करवंदा खाल्ले वर्षाचो, मग भिजलेलो पिकले मॉप. तुम्ही जरा करवून खाते.
वाटतं नाही.
हा नदीक जातो आता तीच वाटा. प्रॉब्लेम काय आता पाऊस पडून गेलो, खाऊ खाऊ नको त्या कळत नाही. आंबट फुल
त्या तिकडे जाऊ का?
होय
चालेल.
खायच्या चालीत
चालेल, तिथंच नाही.
हात लाल लाल मग आंबटलंय. या नाकड नाही मिळणार ना काय रे? हा मित्रांनो आता आम्ही जर चाललो दुसऱ्या बाजूक, तर ह्या बाजूक काय होत म्हणा, पण तेवढे अजून मिळाले नाहीत. ताना बोलू आपण त्या साईडला जाऊन बघूया, तकडच्या बाजूक. पाणी बघा, हे बघा. अण्णा बोलतो ह्या माश्या पण असतात, म्हणजे ते चढणी मासे ना, त्यामुळे ह्या पाण्यात पण मिळतात चढणीचे मासे. सगळी माती गेली पायात. हा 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 काही ना बाबा हायलो हे व्हा बघूची जी मजा ना, तेवढं थोडा खतरनाक पण हा. हे बघा वा बा खाय नाही तो. वा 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 अण्णा गेलो होय खय. वातावरण बघा, हा हा, धुका बघा काय पडली आहेत ती. या बघा मित्रांनो, हे बघा काय <laughs> एवढा भारी आहे ना या. हे बघा, ह्यो खयचो पाईप नाही हा, या बीड हा. हे बघा, आता खय ना हे बीड खयच्या खय गेला असणार तकडना सगळं पाणी हय भारी आता. <laughs> भारी ना. हा हा, खय ना इल. मित्रांनो, छोटे अण्णा भेटलो आणि अण्णा माश्यान भेटले वाटतं. बघा पाणी आहे तो बघा, भेटलं का रे? होय. दाखव.
ये छोटे.
छोटो येते होय ना, नाही खय छोटे आहे ते पण. हे बघा काय वाटतं बघा, सगळं पाणी पाणी पाणीच पाणी. हा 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 हा. तकडे नाही अण्णा, त्या बाजूला नसतले होय रे?
नाही नाही नाही,
तकडे त्या साईडला काय भेटलं? काय नाही ना,
एक लहानसं भेटलं.
लहान काय करू
रानाच्या आतून जात आहे बरे.
सावकाश रे. काय गेलो नाही. हम्म, अण्णा बघ बघ दिसतो तुमका मित्रांनो.
खंय टाकू जाळा?
हा सरसरत आहे बघा. छोटो का नाही, हा हा मोठा हय भेटी अण्णा. मित्रांनो हे बघा, तुमका असं वाटत की नदी आहे, ही नदी नाही आहे, हे मळी आहे. या मळीत काय पाणी साचला बघा. या बघा, या बघा काय पाणी साचलं, एक नंबर. आंघोळ करू होत मासे होत आतमध्ये, पण काय जाळी नाही मिळतले. हा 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 हा. हे बघा, ह्या स्वर्गीय सुखा.
जेवढं हय फिरशाल तेवढा तुमका अजून असं वाटत की हाय ना जाऊच नाही. मासे होत कडे बारीक आहेत पण. तर मित्रांनो, आता आम्ही घरा निघताव. माप झाला. <laughs> मे बी आमका थोडा लेट झाला. हे बघा पाणी पाच सहा भेटले म्हणून ते पोरात ते खुश होतील बघून. थोडा अजून अण्णा असं म्हणता, थोडा अजून एक तास अगोदर येऊ खावा आता. तर ते अण्णा असं म्हणता की खाली गेले परत मासे.